नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, दहा जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाईला वाटपाला सुरुवात झालेली आहे. जून ते ऑगस्ट दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये शेतकऱ्यां जवळपास अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या अकरा जिल्ह्याचीच यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्या व्यतिरिक्त दहा जिल्ह्यामध्ये डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि याची यादी सुद्धा आपण या व्हिडिओच्याच माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त चौतीस जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर देण्यात आलेली आहे. सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला अवकाळी पाऊस पडलेला होता आणि त्यामुळे राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते. त्यामुळे राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जिल्हानिहाय आपण यादी या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम अकरा जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाईची सर्वप्रथम ही पहिली यादी बघणार आहोत. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील नव्वद हजार दोनशे पंचावन्न शेतकऱ्यांना पासष्ट कोटी एकतीस लाख रुपयाच्या वाटपाला राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. <coughs> यामध्ये दुसरा जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील दोन लाख पाचशे एकाहत्तर शेतकरी, या शेतकऱ्यांना एकशे चौवेचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये. यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार सहाशे नऊ शेतकऱ्यांना एकशे पंच्याऐंशी कोटी दहा लाख रुपये. बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे तेवीस शेतकऱ्यांना एकशे पं एकशे पंधरा कोटी तेवीस लाख रुपये. वाशिम जिल्ह्यातील साठ हजार एकशे पासष्ट शेतकऱ्यांना सत्तेचाळीस कोटी चौदा लाख रुपये. जालना जिल्ह्यातील दोनशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना तेहतीस लाख रुपये. परभणी जिल्ह्यातील दोनशे एक शेतकऱ्यांना सत्तावीस लाख रुपये. हिंगोली जिल्ह्यातील सत्तावीस हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांना चौदा कोटी चोपन्न लाख रुपये. नांदेड जिल्ह्यातील सहा लाख सतरा हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांना चारशे वीस कोटी सेहेचाळीस लाख रुपये. बीड जिल्ह्यातील एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना नऊ लाख रुपये. लातूर जिल्ह्यातील बत्तीस शेतकऱ्यांना दोन लाख ब्याण्णव हजार रुपये. एकंदरीत चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकरी अकरा जिल्ह्यातील पात्र आहेत. या शेतकऱ्यांना नऊशे त्र्याण्णव कोटी एक लाख रुपये वाटपाला राज्य सरकारच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, <coughs> याच्या व्यतिरिक्त दहा जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. ते दहा जिल्हे कोणते आहेत ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील बावीस शेतकऱ्यांना एक लाख रुपये, धुळे जिल्ह्यातील नऊशे सदुसष्ट शेतकऱ्यांना एक कोटी चार लाख ब्याऐंशी हजार रुपये, जळगाव जिल्ह्यातील सात हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना आठ कोटी एकावन्न लाख एक्केचाळीस एक्क्याऐंशी हजार रुपये, अहमदनगर जिल्ह्यातील ब्याण्णव शेतकऱ्यांना दोन लाख साठ हजार रुपये आणि याच्या व्यतिरिक्त नागपूर जिल्ह्यातील पाच हजार आठशे एकोणतीस शेतकऱ्यांना चार कोटी बहात्तर लाख एकसष्ट हजार रुपये आणि याच्या व्यतिरिक्त जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना चार लाख एकोणऐंशी हजार रुपये आणि एकंदरीत नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चार कोटी सत्याहत्तर लाख चाळीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत.
याच्या व्यतिरिक्त चंद्रपूर जिल्ह्यातील दहा हजार आठशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना आठ कोटी सदतीस लाख चौवेचाळीस हजार रुपये, गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार सेहेचाळीस शेतकऱ्यांना एकावन्न लाख त्र्याऐंशी हजार रुपये, अमरावती जिल्ह्यातील एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना चोवीस कोटी अठरा लाख सत्तावीस हजार रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील साठ शेतकऱ्यांना तीन लाख पासष्ट हजार रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील सात हजार सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना तेरा कोटी त्र्याऐंशी लाख रुपये. एकंदरीत मित्रांनो <clears throat> या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपये ही डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. या दहा जिल्ह्यातील चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून डबल नुकसान भरपाई करिता अतिवृष्टी नुकसान भरपाई करिता पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपये वाटप केले जाणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं याच्या व्यतिरिक्त चौतीस जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई ही मंजूर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील यादी बघणार आहोत. सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणामध्ये राज्यात थैमान घातलेलं होतं आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि राज्यातील या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पालघर जिल्ह्यातील सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी पात्र आहेत, ठाणे जिल्ह्यातील सातशे सव्वीस शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील छत्तीस, रायगड जिल्ह्यातील चार हजार पाचशे साठ, सिंधुदुर्ग सहाशे पस्तीस, नाशिक जिल्ह्यातील पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाख, धुळे जिल्ह्यातील सातशे बत्तीस शेतकऱ्यांना एकोणऐंशी लाख, नंदुरबार जिल्ह्यातील सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी पंच्याण्णव लाख, जळगाव जिल्ह्यातील तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांना दहा कोटी वीस लाख, अहमदनगर जिल्ह्यातील एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी सदतीस लाख, पुणे जिल्ह्यातील एकोणीस हजार सातशे सत्तावीस शेतकरी पात्र आहेत, सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव शेतकरी, सातारा जिल्ह्यातील एकशे ब्याऐंशी, याचबरोबर सांगली जिल्ह्यातील एकतीस हजार पाचशे छत्तीस, कोल्हापूर जिल्ह्यातील एकाहत्तर शेतकरी, याच्या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे चौसष्ट, जालना जिल्ह्यातील एक लाख एक्क्याण्णव हजार दोनशे एक एकोणीस, बीड जिल्ह्यातील पंधरा, लातूर जिल्ह्यातील सहाशे पंचावन्न, धाराशिव जिल्ह्यातील एक हजार नऊशे बारा, नांदेड जिल्ह्यातील तीन हजार नऊशे बावीस, परभणी जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार सातशे सत्याऐंशी, हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार चारशे सत्याऐंशी, बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकरी, अकोला जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार एकोणपन्नास शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील दोन लाख सहा हजार एकशे चौसष्ट शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील दोन लाख सत्त्याण्णव हजार नऊशे बहात्तर शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एक्कावन्न शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील सतरा शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील अठरा हजार सत्तर शेतकरी, भंडारा जिल्ह्यात जिल्ह्यातील सव्वीस हजार दोनशे नऊ शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार दोनशे त्र्याहत्तर शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी, गडचिरोली जिल्ह्यात जिल्ह्यातील एक हजार तीन शेतकरी, एकंदरीत राज्यातील चौतीस जिल्ह्यातील तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि या शेतकऱ्यांना हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, तर बागायत पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये तर फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून ही अवकाळी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अकरा जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट, अकरा जिल्ह्यातील शेतकरी संख्या व वितरित निधी याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये ते जास्तीत जास्त हेक्टरी जवळपास छत्तीस हजार रुपयापर्यंत ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे आणि ही जी काही मदत आहे शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दिली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त दहा जिल्ह्यामध्ये डबल अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या शेतकऱ्यांना सुद्धा तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हेक्टरी तेरा हजार सहाशे ते जास्तीत जास्त छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर फळपिकांसाठी मिळणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त राज्यातील चौतीस जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई संदर्भातली सुद्धा राज्यातील चौतीस जिल्ह्याची यादी बघली. या चौतीस जिल्ह्यातील आपण पात्र शेतकरी संख्या व जवळपास पाच ते सहा जिल्ह्यातील वितरित निधी सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही तिन्ही अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास अकरा जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट, अकरा जिल्ह्यातील शेतकरी संख्या, याचबरोबर त्या शेतकऱ्यांना किती निधी वितरित करण्यात आलेला आहे, हेक्टरी किती रुपये मिळणार हे बघण्याचा प्रयत्न केला. याच्या व्यतिरिक्त दहा जिल्ह्यामधील डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात सुद्धा एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. याच्या व्यतिरिक्त चौतीस जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई वाटपा संदर्भ संदर्भात सुद्धा चौतीस जिल्ह्यातील शेतकरी संख्या सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याबरोबर सहा जिल्ह्यातील सुद्धा आपण त्या शेतकऱ्यांची त्या शेतकऱ्यांना त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये मंजूर झालेले आहेत हे सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याच्या व्यतिरिक्त त्या शेतकऱ्यांना हेक्टरी रक्कम किती किती मिळणार याचा सुद्धा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याच्या व्यतिरिक्त चौतीस जिल्ह्यातील सुद्धा एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण तिन्ही अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे तिन्ही अपडेट तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजवर पाहत असाल असाल तर फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. आणि शेवटी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाचं असं माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.